वंदे भारत माता की वंदे। हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं जाळं पसरवलं असे आदरणीय महात्मा ज्योतिराव फुले, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित माझ्या गावकरी बंधू भगिनींनो, फक्त 5 मिनिट शांतता राखा. 5 मिनिटामध्ये तुम्हाला काही गोष्टी मी सांगणार आहे, त्या सर्वांनी शांत चित्ताने ऐका. विशेष करून त्या लहान मुलांसाठी सांगणार आहे. तर ज्यावेळी इथं टुनकीमध्ये आपला क्लास सुरू झाला, माझा अल्पपरिचय 2 मिनिटात देतो. माझं नाव प्राध्यापक ज्ञानेश्वर पुंडलिक भुते. मी एकलारा बानोदा येथील आहे. वरोड बकलला स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा अकॅडमी म्हणून आपला क्लास आहे. कोरोनाच्या आधीपासून क्लास सुरू झालेला होता, परंतु कोरोनामध्ये जे आहे माझ्याकडे पण वेळ होता आणि विशेष करून इथल्या विद्यार्थ्यांनी जे आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट दर्शवला. टोटल आपल्या क्लासला फक्त 22 विद्यार्थी होते. मी गर्दीपेक्षा दर्दीवर विश्वास करणारा व्यक्ती आहे, कारण एक दर्दी हजारोंच्या सुद्धा गर्दीला भारी असते असं म्हटलं जाते. त्यामुळे सर्व मुलांनी शांतता राखा. तर गर्दी जी आहे, आता पहा तुम्ही कार्यक्रमाला आधी किती गर्दी होती, आता किती गर्दी आहे. अशाच प्रकारचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा असते. तर त्या 20 मुलांपैकी फक्त शेवटपर्यंत, 22 मुलांपैकी 20 मुलं जे आहे शेवटपर्यंत टिकले. त्या 20 मुलांपैकी फक्त टुनकीमधील, ओनली टुनकी या गावामधील 10 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. 10 विद्यार्थी जे आहेत टुनकीमधले झाले. टोटल 25 विद्यार्थी सिलेक्ट झाले सर. 25 पैकी बाकीच्या गावांचे सुद्धा बरेचसे विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये NMMS जी एक्झाम राहते, National Means cum Merit Scholarship, 50,000 रुपये स्कॉलरशिप राहते, त्यासाठी सुद्धा 42 विद्यार्थी सिलेक्ट झाले. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सरकारी नोकरीमध्ये सुद्धा टोटल 25 विद्यार्थी सिलेक्ट झाले. आता येणाऱ्या कालखंडामध्ये प्रत्येक गावामध्ये काय असतं की यांनी सांगितलं की प्रत्येक गावामध्ये विरोध असते प्रत्येक गोष्टीचा. तर विरोधक जे आहे त्यांच्यासाठी मी एकच सांगेल की विरोधकांनी टीका केल्याशिवाय तर कोणत्याच गोष्टीत मजाच नाही. तुम्ही जे आहे टीकाकारांना अजिबात घाबरू नका. आपलं कार्य जे आहे ते जोमाने चालू ठेवा. कान आपले बहिरे आहेत असं समजून काम सुरू ठेवा. परंतु एक सांगेल की जीवनामध्ये भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते हो तुम, काटे बनकर मत रहना. आपल्याकडून जर दुसऱ्याचं भलं होत नसेल त्याची प्रशंसा नका करू, पण त्याच्या रस्त्यामध्ये काटे तरी नका काढू. फक्त इतकं सहकार्य तुमच्याकडून असू द्या, कारण हे विद्यार्थी जे आहेत जीवाचं रान करू शकतात. आणि इथं जे काही उपस्थित विद्यार्थी असतील त्यांना मी एकच सांगू इच्छितो, मित्रांनो, तुमच्या आई वडिलांसाठी तुम्हाला जर काहीतरी करायचं असेल तर हीच तुमची खरी वेळ आहे. आता सध्या पेटून उठा. जर एक वेळा तुमची जवानी निघून गेली की जिंदगीभर तुम्ही तुमच्या आई वडिलांसाठी तुमचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही, म्हणून आता पेटून उठा. असं म्हटलं जाते, जवानी तो जिंदगी में एक ही बार आ जाती है, जवानी तो जिंदगी में एक ही बार आती है, यदि तुम उस जवानी का सदुपयोग करोगे तो वही जवानी तुम्हारे लिए अमृत बन जाएगी और दुरुपयोग करोगे तो वही जवानी तुम्हारे लिए मौत बन जाएगी. आपण कसा उपयोग करतो त्या गोष्टींचा हे खूप महत्त्वाचं असते. या संघर्षामधून मला खूप अभिमान वाटते की माझा विद्यार्थी, माझं पण स्वप्न होतं मी आर्मीमध्ये जावं, पण ते दुर्दैवानं नाही पूर्ण होऊ शकलं. परंतु माझ्या गावामध्ये जसा तुम्हाला विरोध झाला तसा मी ज्यावेळेस क्लास स्टार्ट केला फक्त माझ्याकडे 3च विद्यार्थी होते. गावामधून इतका विरोध झाला की अक्षरशः खूप विरोध झाला, पण त्या 3 विद्यार्थ्यांवर मी क्लास सुरू केला आणि त्या 3 विद्यार्थ्याचे हजारो विद्यार्थी आता पुढे लागतील. त्यावेळेला एकही विद्यार्थी लागला नाही. त्यावेळेला मी शपथ घेतली होती की मी 100 विद्यार्थी माझ्या जीवनामध्ये सरकारी नोकरीमध्ये सिलेक्ट करून दाखवेल. त्याच्यापैकी 25 विद्यार्थी ईश्वराच्या कृपेनं आजपर्यंत 5 वर्षात झाले 2020 पासून. भविष्यात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं असेच विद्यार्थी पुढे घडत राहतील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि गुरूंचा, शिक्षकांचा सन्मान जो आहे तो फारसा होताना कोणत्या ठिकाणी दिसत नाही, परंतु आपल्या गावातील माय BEST FRIEND GROUP जे आहे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. हा खूपच चांगला कार्यक्रम आयोजित केला. याच्यामुळे हजारो विद्यार्थ्यांचं जे बळ म्हणतात, ज्याला शक्ती म्हणतात, ते येईल आणि हे करण्यासाठी खूप मोठेपण लागते. त्याबद्दल मी हृदयापासून त्यांचा धन्यवाद देतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्यांचासुद्धा कॉन्फिडन्स वाढवला आणि शिकवणाऱ्यांचा, शिक्षकांचा सुद्धा कॉन्फिडन्स वाढवला. आपल्या अकॅडमीमध्ये जे विद्यार्थी ज्यांना म्हणजे अनाथ आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी जीवनभर त्यांना पूर्ण नोकरीवर लागेपर्यंत मी फुकट शिकवतो फ्रीमध्ये. आणि जे विद्यार्थी ज्यांचे पालक नाही आहेत, ज्यांना म्हणजे वडील नाही आहेत, तर त्यांनासुद्धा 50% फीमध्ये शिकवतो लाईफ टाईमसाठी. दुसरी गोष्ट पहा, <clears throat> Warod बकालमध्ये जे आहे जे इच्छुक विद्यार्थी असतील ते तिथे येऊ शकतात. आणि आपल्या टुनकी गावामध्ये मी जसा 2022 साली आलो, एक जवळपास 7-8 महिने क्लास केला. आता सुद्धा माझी पुन्हा एकदा इकडे एकदा क्लास घेण्याची इच्छा आहे. फक्त 20-22 जरी विद्यार्थी असतील तरी त्या विद्यार्थ्यांसाठी दररोज इथपर्यंत येऊन त्यांच्यासाठी क्लास घेईल मी.
मित्रांनो, तुमचा थोडा वेळ जो आहे, वेळ भरपूर झाला, पण ह्या गोष्टी बोलणं आवश्यक आहेत म्हणून तुमचा 5 मिनिट वेळ घेतो. जीवनामध्ये काय होते की आपण ज्यावेळेला लहान असतो तेव्हापासून आपण आपला ध्येय ठरवलं पाहिजे. लहान विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी, माता भगिनीसाठी विशेष करून सांगतो 2 मिनिटामध्ये. ज्या वेळेला आपला मुलगा 5व्या वर्गामध्ये आहे, इंग्लिश मराठी मीडियम सोडून द्या, कोणत्याही शाळेमध्ये असो, जबरदस्त इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. शाळा कशी आहे याला महत्त्व नाही आहे, शाळेत शिकवणारे शिक्षक आणि विद्यार्थी कसे आहेत याला खूप महत्त्व आहे. तर आपली जे काही मराठी प्राथमिक शाळा आहे, जवळपास माझ्याकडचे सर्व लागलेले विद्यार्थी मराठी मीडियमचेच आहेत आणि मराठी मीडियमच्या विद्यार्थ्याला सर्व गोष्टी आकलन होतात, सर्व गोष्टी समजतात, तो काहीतरी करू शकते. म्हणून 5व्या वर्गापासून कॉम्पिटेटिव्ह एक्झामची सुरुवात कशी करावी 2 मिनिटात सांगतो पहा. 5व्या वर्गामध्ये सर्वात प्रथम स्कॉलरशिपला सहभाग घ्या. नुसता सहभाग घेऊ नका, तर त्या ज्या गाईड आहेत स्कॉलरशिपच्या त्या जबरदस्त अभ्यास करा. आता चौथीपासून स्कॉलरशिप आली चौथीला, त्यानंतर 5वीला नवोदयची परीक्षा द्या. हा बेस आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा. त्यानंतर पुढे 8वीला गेल्यानंतर NMMS scholarship परीक्षा राहते, त्याच्यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. 7वीला स्कॉलरशिप राहते आणि 10वीला NTSCची एक्झाम राहते. हा जर तुम्ही केला तर तुमचा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा बेस पक्का होते. माझ्याकडे तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो, कसलाही विद्यार्थी आणा, मी त्याला फक्त काय की तो विद्यार्थ्याची क्वालिटी पाहून 5 दिवसात मी तो विद्यार्थी परखतो, 100% त्याला नोकरीवर लावून द्यायची गॅरंटी घेतो, 100%. फक्त काय त्याची जबरदस्ती इच्छाशक्ती पाहिजे. एक शेवटचं सांगेल, <clears throat> सीखने वाला, ज्याला काहीतरी करायचं आहे, सीखने वाला तो पत्थर के मूर्ति से भी सीख जाता है, लेकिन जिनको सीखना ही नहीं वह स्वयं बृहस्पति से भी नहीं सीख पाता है, बृहस्पति से भी नहीं सीख पाता है. त्याला स्वतः स्वतः त्याला बृहस्पती जर शिकवायला तर तो काही करू शकत नाही. सर्वात मोठी तुमची अंतर्प्रेरणा, आपल्या आई वडिलांसाठी काहीतरी करायची जिद्द आता मनाला बाळगा. घरी गेल्यानंतर रात्री झोप नाही लागली पाहिजे की मला काय करायचं आहे जीवनात पुढे. आतापासून आपलं ध्येय निश्चित करा आणि आतापासून प्रयत्न करत राहा. जर तुम्ही आतापासून प्रयत्न केले तरच तुम्ही सक्सेस होसाल. हे जे विद्यार्थी बसले, रात्रीचा दिवस एक करून 12-12 वाजेपर्यंत काही काही विद्यार्थी मला गणित पाठवतात, 2 वाजता फोन करतात विद्यार्थी, सर हे गणित सोडून द्या. मी तत्पर असतो नेहमी करता, नेहमी करता तत्पर असतो. एकही दिवस असा नाही की मला फोन येत नाही. दररोज विद्यार्थ्यांचा कोणाचा तरी फोन येते आणि तेवढं तेव्हा मला रात्री फोन आला की एवढा आनंद होतो की माझा विद्यार्थी सोडून राहिला गणित, अभ्यास करून राहिला. गणिताच्या लहान लहान ट्रिक्स, वेगवेगळ्या ट्रिक्स असतात, भरपूर सारे उदाहरणं त्याच्यामध्ये राहतात. म्हणजे पोलीस भरती जर म्हटलं तर गणित बुद्धिमत्ता विषय पक्के करणे असतात, मराठी व्याकरण झालं, भरपूर सारा याच्यामध्ये सिलेबस राहते. पण आतापासून जर सुरुवात केली तर निश्चितच तुमचं ध्येय पूर्ण होऊ शकते. सरांच्या अंगावर जे काही आपल्याला वर्दी दिसते ते तशी आली नाही, रात्रंदिवस मेहनत करून ते वर्दी त्यांनी कमावली आणि ईश्वराने मला या ठिकाणी एक सत्कार्य करण्यासाठी, हे विद्यार्थी घडवण्यासाठी चुनलं, म्हणजे त्या माझी निवड केली, त्याबद्दल ईश्वराचे खूप खूप धन्यवाद. आणि हा कार्यक्रम जो आहे गावकऱ्यांनी आयोजित केला आणि विशेष करून पुन्हा एकदा म्हणेल की शिक्षकांचा सन्मान केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इतके बोलून माझे 2 शब्द मी संपवतो.
धन्यवाद.